आपल्या कापूस पिकामधील मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स, अळी पुढील 20 दिवसपर्यंत अजिबात त्या ठिकाणी दिसली नाही पाहिजे. अगदी आपलं जे काही कापूस पीक आहे ते फ्रेश आणि फ्रेशच त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव नाही. आणि ते सुद्धा एका एकरची फवारणी शेतकरी बांधवांनो 1200 रुपयामध्येच तुमची होऊन जाणार आहे. तुमचं कापूस पीक कितीकही रोगांनी वेढलेलं असू द्यात, मावा, तुडतुडा, थ्रिप्स हे जे काही आपल्या कापूस पिकामध्ये प्रचंड त्या ठिकाणी रस शोषण करणारे कीड आहेत, ही फवारणी केल्यानंतर शेतकरी बांधवांनो जर तुम्हाला फरक पडला नाही तर आपले व्हिडिओ पाहायचे नाही. I guarantee पुढील 20 दिवसापर्यंत रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही म्हणजे होणार नाही. योग्य वेळी योग्य फवारणी जर केली तर आपला कापूसही निरोगी राहतो. त्यानंतर जे काही आपल्या कापूस पिकामध्ये फुटव्यांची संख्या आहे ती फुटव्यांची संख्या सुद्धा वाढते, पात्यांची सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये संख्या वाढते, फुलांची संख्या वाढते. परिणामी पात्यांची आणि फुलांची जर संख्या जर वाढली, आपलं कापूस पीक जर त्या ठिकाणी आपण योग्य व्यवस्थापन जर केलं आणि जर त्या निरोगी जर राहिलं तर पुढील जे काही उत्पादन आम्हाला मिळवायचं आहे तर ते अगदी जास्त म्हणजे डबल उत्पादन सुद्धा आपण आपल्या कापूस पिकातून घेऊ शकतो. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकावरती तिसरी अत्यंत प्रभावशाली फवारणी, जर तुम्ही ही फवारणी केली शेतकरी बांधवांनो तर निश्चितपणे पुढील 20 दिवसापर्यंत तुमच्या कापूस पिकामध्ये जे काही रस शोषण करणारे कीड आहे म्हणजे मावा आहे, तुडतुडा आहे, थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये जी काही अळी आहे तर त्या अळीचा 100% नायनाट त्या ठिकाणी तुम्हाला झालेला पाहायला मिळणार आहे. 20 दिवस मात्र तुमचं पीक धोक्याच्या बाहेर त्या ठिकाणी जाणार आहे, म्हणजे कसलाही प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव तुमच्या कापूस पिकामध्ये होणार नाही. शेतकरी बांधवांनो, I guarantee की त्या ठिकाणी जर तुम्ही मी सांगितलेली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही जर काढली तर खरं शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी 20 दिवस मात्र कोणत्याही प्रकारचा रोग तुमच्या कापूस पिकावरती येणार नाही. आता मी हे का सांगतोय, कारण स्वतः शेतकरी बांधवांनो मी गेले 15 दिवस झाले मी जी काही तुम्हाला फवारणी सांगणार आहे ती स्वतः फवारणी मी या ठिकाणी केलेली आहे, म्हणून मी त्या ठिकाणी अति आत्मविश्वासाने तुम्हाला सांगतोय की कसलाही प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव पुढील 20 दिवस तुमच्या कापूस पिकावरती राहणार नाही. आणि ते सुद्धा शेतकरी बांधवांनो अगदी 1200 रुपयामध्ये एका एकरची फवारणी तुमची होऊन जाणार आहे, म्हणजे अगदी स्वस्तात मस्त सुद्धा फवारणी आणि अत्यंत प्रभावशाली फवारणी. शेतकरी बांधवांनो, जो काही तुम्हाला या ठिकाणी माझा कापूस प्लॉट दिसतोय अगदी फ्रेश आहे, त्या ठिकाणी पात्यांची संख्या प्रचंड आहे, त्यानंतर फळफांद्या खूप आहे, त्यानंतर जे काही पातं लागलेले ते अगदी शेजारी शेजारी लागलेले जे काही फुटवे आहेत ते फुटव्याचे जे काही अंतर आहे ते 1.5-2 इंच, 1.5-2 इंचावरती त्या ठिकाणी लागलेले आहेत. अगदी फ्रेश आहे, कसल्याही प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकामध्ये अजूनही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला दिसत नाही. सगळा कापूस प्लॉट मी फिरून पाहिला की कुठेतरी आपल्याला त्या ठिकाणी मावा दिसेल, कुठेतरी थोडाफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तुडतुडा दिसेल, परंतु कुठेही मात्र दिसत नाही. 15 दिवस होऊन गेले. त्यामुळे माझा जो काही अनुभव आहे, माझ्या अनुभवानुसार मला असं वाटतं की शेतकरी म्हणून तुम्ही जर ही फवारणी जर केली तर तुमचा सुद्धा प्लॉट अगदी माझ्या प्लॉट सारखा त्या ठिकाणी होणार आहे. माझ्या कापसासारखे, माझ्या कापूस पिकासारखा तुमचा कापूस पीक होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये मी तुम्हाला जे काही कीटकनाशक सांगणार आहे तर ते कीटकनाशक म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह मी दाखवणार आहे की प्लेसिवा. शेतकरी बांधवांनो, हे प्लेसिवाचा वापर आपण या ठिकाणी फवारणीमध्ये केला होता. 15 लिटरच्या पंपासाठी 12 मिलीचा आपण वापर केला होता, परंतु तुम्ही जास्तीत जास्त 15 मिलीपर्यंत सुद्धा याचा वापर करू शकता. यामध्ये दोन घटक आपल्याला पाहायला मिळतात. पहिला घटक म्हणजे सी हॅलेंट्री प्रोल प्लस डायफेन्थ्रॉन, अशा प्रकारचे दोन घटक यामध्ये आहे. शेतकरी बांधवांनो, याचा एवढा जबरदस्त रिझल्ट आहे या प्लेसिवाचा, सिजेंटाचा हे प्लेसिवा आहे. शेतकरी मित्रांनो, मी स्वतः याची फवारणी या ठिकाणी केली होती. तर मी अगोदर सांगितलं कसल्याही प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये नाहीये. तुम्ही त्या ठिकाणी फुटेज बघत असाल की त्या ठिकाणी अगदी फ्रेश त्या ठिकाणी आपला कापूस पीक आहे, कसल्याही रोगांचा प्रादुर्भाव नाही. शेतकरी बांधवांनो, सोबतच आता जे काही आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जे काही हवामान तज्ज्ञ आहेत, हवामान अभ्यासक आहेत, त्यांनी सांगितलं की साधारणतः 8 तारखेपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपल्याला बुरशीनाशक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी वापरायचा आहे, जेणेकरून जे काही त्या ठिकाणी पातगळ आहे किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढणार आहे, तर त्यासाठी आपल्याला जे काही बुरशीनाशक वापरायचं आहे ते म्हणजे इंडेक्स. यामध्ये हे जे काही नागार्जुनचा इंडेक्स आहे शेतकरी बांधवांनो, याचा वापर केल्यानंतर जे काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकामध्ये होत असतो तर तो येणारे काही पुढील दिवस जे पावसाचे आहे तर त्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही. त्यामुळे अत्यंत जबरदस्त आणि पॉवरफुल हे बुरशीनाशक आहे. याचा वापर करत असताना 15 लिटरसाठी आपण 30 ग्रॅम एवढा आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, आपण दुसऱ्या फवारणीमध्येच याचा त्या ठिकाणी वापर केलेला आहे. आता बरेचसे शेतकरी म्हणतील की का हो तुम्ही फार महागडे महागडे कीटकनाशक त्या ठिकाणी सांगतात, फार महागडे बुरशीनाशक सांगतात, परंतु एक गोष्ट मात्र लक्षात घेण्याजोगी आहे शेतकरी बांधवांनो की ज्या शेतकऱ्यांना खरंच त्या ठिकाणी 15 ते 20 क्विंटलच्या पुढे सुद्धा जायचं असेल एका एकरामध्ये तर निश्चितपणे आपण थोड्याफार त्या ठिकाणी फवारण्या चांगल्या प्रकारच्या घेतल्या पाहिजे.
कारण काय होतं की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपल्या कापूस पिकावर जर रोगांचा प्रादुर्भाव जर असला तर मग भविष्यामध्ये जे काही पाता आहे, जे काही फुल आहे ते रोगेलं त्या ठिकाणी त्याने फुलगळ होईल, पातेगळ होईल आणि पुढे मग महागडे कीटकनाशक वापरायचे, मग त्याला काही अर्थ नाही शेतकरी म्हणून. त्यामुळे वेळेस फक्त आपल्याला एकच बघायचं की आपल्या कापूस पिकामध्ये त्या ठिकाणी रोगांचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे आणि काही फारसं महागडं नाही. या ठिकाणी जे काही प्लेसिवा आहे ते तुम्हाला जे काही 120 125 मिली आहे ते साधारणतः 700 रुपयापर्यंत बसतं. जे काही इंडेक्स आहे ते 300 रुपयापर्यंत. आणि त्यानंतर आता मी जे काही तुम्हाला अळीनाशक सांगणार आहे, फारशी आता अळीनाशकाची आपल्या कापूस पिकामध्ये गरज नाहीये, परंतु आता फार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पातं लागलेले आहेत, त्या ठिकाणी फुलाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे साहजिक आहे की कुठे थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अळींचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्यामुळे तो पुढे होऊ नये. कारण काय होतं की जी काही अळी आहे ती अळी त्या ठिकाणी आपल्या पात्याला त्या ठिकाणी डंक मारते आणि डंक मारल्यामुळे त्या ठिकाणी आपलं पातं गळून जात असतं. त्यामुळे आपल्याला साध्यातलं साधं त्या ठिकाणी जे काही अळीनाशक आहे त्याचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. म्हणजे हाईट कम और फाईट ज्यादा, म्हणजे याला आपण म्हणू शकतो की इमामेक्टिन बेन्झोएट. इमामेक्टिन बेन्झोएट आपल्याला त्या ठिकाणी आपल्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. साधारणतः 15 लिटरसाठी आपण 10 ग्रॅमपर्यंत इमामेक्टिन बेन्झोएट याचा वापर करू शकतो. यामुळे सुद्धा काय होणार आहे की थोड्याफार प्रमाणामध्ये असणारी अळी किंवा मग येणारी जी काही अळी आहे तर त्याचा नियंत्रण, त्याचा कंट्रोल त्या ठिकाणी आपल्याला पुढील 20 दिवसापर्यंत पाहायला मिळणार आहे. आणि एरवी सुद्धा पुढे आता पोळा येणार आहे, त्या पोळ्याला जे काही आमोश आहे त्या आमोशाला मी तुम्हाला एक चांगल्या प्रकारची एक जबरदस्त फवारणी देणार आहे. साधारणतः त्यामध्ये तुम्हाला जे काही मी अळीनाशक सांगणार आहे ते अत्यंत प्रभावशाली असणार आहे. कारण आता बोंडअळीचा शिरकाव करणारे जे काही पतंग आहे ते पतंगाला आता पुढे सुरुवात होईलच एक 8-10 दिवसामध्ये. त्यामुळे त्यावेळेस मात्र आपल्याला जे काही अळीनाशक आहे त्याचा अत्यंत म्हणजे एकदम भारीतलं भारी अळीनाशक आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. त्यामुळे निश्चितपणे त्या फवारणीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण सध्या तरी शेतकरी बांधवांनो आपल्याला भारी जे काही महागडं अळीनाशक आहे त्याचा वापर करण्याची काही आवश्यकता नाहीये. कारण जर आवश्यकताच नसेल तर विनाकारण खर्च का करायचा हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकरी बांधवांनो आता यामध्ये बरेचसे शेतकरी म्हणतील की का हो तुम्ही त्यांनी टॉनिक आम्हाला सांगितलेलं नाहीये. आता माझ्या अभ्यासानुसार शेतकरी बांधवांनो असं आहे की जास्त महागडे जे काही टॉनिक आहे त्या टॉनिकचा भडीमार करणं, त्याचा जास्त वापर करणं मला असं वाटतं की तो शेतकरी बांधवांनी टाळला पाहिजे, कारण त्याची काही जास्त आवश्यकता नाही. जर आपलं खत व्यवस्थापन जर व्यवस्थित असलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी टॉनिकची काही जास्त आपल्या कापूस पिकाला गरज नाही. परंतु काही शेतकरी म्हणतील की नाही आमचा कापूस 4x1 वरती आहे, त्यानंतर 4x1.5 आहे किंवा 5x वरती सुद्धा बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी आंतर कापूस लागवड करत असतात. त्यामुळे त्यांचा जर प्रश्न असेल की नाही आम्हाला काही टॉनिक सांगा, तर त्या शेतकरी बांधवांसाठी टॉनिक मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही इसाबियन या टॉनिकचा वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो प्रति 15 लिटरसाठी तुम्हाला 40 ते 50 मिलीपर्यंत याचा वापर करायचा आहे. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही टाटा बहार जे काही टॉनिक आपल्याला मिळतं शेतकरी बांधवांनो यामध्ये सुद्धा अमिनो ऍसिड्स आहेत जे काही तुमच्या पात्यांच्या संख्येमध्ये वाढ करेल, फुलांच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी वाढ करणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, आपण याचा वापर त्या ठिकाणी केलेला नाहीये, 0% आपण वापर त्यांनी टॉनिकचा केलेला आहे. म्हणजे आपली जी काही कापूस लागवड आहे तो साधारणतः दादालाड पद्धतीने म्हणजे 3 बाय 1.25 वरती आपण या ठिकाणी कापूस लागवड केलेली आहे. आता माननीय श्री दादालाड यांचं तंत्र असं आहे की 3 बाय 1 वरती आपण कापूस लागवड केला पाहिजे आणि 3 बाय 1 वरती जर आपण कापूस लागवड जर केला तर त्याचं मॅनेजमेंट वेगळं असतं, त्याचं नियोजन वेगळं असतं. तर तेच नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आपला एकच उद्देश आहे की आपण स्वतः त्या ठिकाणी जास्तीत जास्त उत्पादन काढून लोकांना प्रेरित कसं आपल्याला करता येईल. साधारणतः एका एकरमधून जर 20-25 क्विंटल पर्यंत जर आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन जर निघालं शेतकरी बांधवांनो तर शेतकऱ्यांचा त्यामध्ये फायदाच आहे. तर त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी स्वतः प्रयोग करत आहोत. त्यामुळे जी काही आपली कपाशीची लागवड आहे ती 3 बाय 1.25 वरती आहे. गळ फांदे कट केलेले आहेत आणि आता पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये आपण याचा शेंडा सुद्धा कट करणार आहे. त्यावरती एक सेपरेट व्हिडिओ आपण देणार आहेत की जास्तीत जास्त फळफांद्या, जास्तीत जास्त पातं, जास्तीत जास्त फुलं तर आपल्या कापूस पिकाला लागतच असतं, परंतु ते फूल ते पातं टिकवणं ही सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ते फुलं आणि पातं जर आपल्याला टिकवता आलं शेतकरी म्हणून तर आपल्या उत्पादनामध्ये ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी वाढ होत असते. त्यामुळे तो व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. तुर्तास या ठिकाणी जी काही फवारणी शेतकरी बांधवांनो मी तुम्हाला सांगितली, मी परत एकदा सांगतो की अतिशय महत्त्वाची फवारणी आहे. तुम्ही ही फवारणी लवकरात लवकर तुमच्या कापूस पिकामध्ये करून घ्या, जेणेकरून पुढील 20 दिवस तुमच्या कापूस पिकामध्ये कोणत्याही प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही शेतकरी बांधवांनो, ही माझी गॅरंटी. परत एकदा सांगतो की जर तुम्हाला या फवारणीमुळे जर रिझल्ट नाही भेटला तर आपले व्हिडिओ पाहायचे नाही, आपले व्हिडिओ पाहायचे नाही. जर तुम्हाला रिझल्ट भेटला नाही तर तळमळीनं तुम्हाला अगदी सांगतोय, आणि तेही मी तुम्हाला सांगितलं अगदी 1200 रुपयापर्यंत तुमची फवारणी येऊन जाणार आहे. एक त्यामध्ये कीटकनाशक आहे, एक बुरशीनाशक आहे आणि एक अळीनाशक म्हणजे इमामेक्टिन बेन्झोएट आहे. अगदी तीनच औषधांचा आपण या ठिकाणी फवारणीमध्ये वापर करायचा आहे आणि आपण स्वतः केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जरूर शेअर करा. मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.